स्वच्छतेतून सेवा. मंगरूळ चव्हाळा येथे दिव्य ज्योती जागृती संस्थानतर्फे स्वच्छता अभियान संपन्न. मंगरूळ चव्हाळा, 25 जानेवारी 2026. स्वच्छता हीच सेवा हा संदेश जनमानसात रुजवण्यासाठी आज सकाळी दिव्य ज्योती जागृती संस्थांतर्फे मंगरूळ चव्हाळा येथे भव्य स्वच्छता अभियान राबविण्यात आले. या उपक्रमाद्वारे परिसराचा कायापालट करत संस्थेच्या स्वयंसेवकांनी स्वच्छतेचा जागर केला. प्रमुख ठळक मुद्दे. नियोजित स्वच्छता. सकाळी 7 वाजेपासूनच संस्थांच्या अनुयायांनी आणि स्थानिक नागरिकांनी हातात झाडू आणि टोपल्या घेऊन मोहिमेला सुरुवात केली. परिसर स्वच्छता. गावातील मुख्य रस्ते, सार्वजनिक ठिकाणे आणि मंदिर परिसरातील कचरा संकलित करून त्याची योग्य विल्हेवाट लावण्यात आली. जनजागृती. केवळ स्वच्छता करून न थांबता प्लॅस्टिकचा वापर टाळणे आणि ओला सुका कचरा वेगळा करण्याबाबत ग्रामस्थांचे प्रबोधन करण्यात आले. संस्थांची भूमिका. दिव्य ज्योती जागृती संस्थान नेहमीच अध्यात्मासोबत सामाजिक बांधिलकी जोपासण्याचे कार्य करते. बाहेरची स्वच्छता ही मनाच्या स्वच्छतेचे प्रतीक आहे, या विचाराने प्रेरित होऊन शेकडो स्वयंसेवकांनी या श्रमदानात उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. स्थानिक ग्रामस्थांनी या उपक्रमाचे भरभरून कौतुक केले असून अशा मोहिमांमुळे गावाला एक नवीन रूप मिळाल्याची भावना व्यक्त केली आहे. स्वच्छ परिसर, सुदृढ आरोग्य आणि प्रसन्न मन हेच खऱ्या प्रगतीचे लक्षण आहे.